आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. पार्से येथील हरिहरेश्वर देवस्थानात शिवरात्रीचा उत्सव भक्तिभावात साजरा करण्यात आला. यानिमित्त आयोजित स्वर अक्षय संगीत गीत कार्यक्रमाला रसिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. गोमंतकीय सुप्रसिद्ध गायक अक्षय नाईक आणि समृद्धी शेलार मळीक यांच्या सुरेल गायनानं उपस्थित श्रोते मंत्रमुग्ध झाले आणि मंदिर परिसरात भक्तिरसाची अविस्मरणीय मैफिल रंगली.
निगमाचा भेद आगमाची आडी, निगमाचा भेद आगमाची आडी, निगमाचा भेद शास्त्रांचा संवाद, शास्त्रांचा संवाद. नकळे आम्हा, नकळे आम्हा, नकळे आम्हा, नकळे आम्हा, आम्हा नकळे आम्हा, नकळे ज्ञान, आम्हा नकळे. योग याग तप, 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 अष्टांग साधना. योग याग तप, योग याग तप, योग याग तप, अष्टांग साधना. नकळेची दान, नकळेची दान, व्रत तप, व्रत तप, व्रत तप, आम्हा नकळे, आम्हा नकळे ज्ञान, आम्हा नकळे. चोखा म्हणे माझा भोळा भाव देवा, भोळा भाव देवा, भोळा भाव देवा, चोखा म्हणे माझा भोळा भाव देवा.
चोखा म्हणे माझा भोळा भाव देव, भोळा भाव देव, भोळा भाव देव, भोळा भाव देव, भोळा भाव देव. चोखा म्हणे माझा भोळा भाव देव, गाईन केशवा, गाईन केशवा, नाम तुझे, नाम तुझे, नाम तुझे, नाम तुझे, नाम तुझे, नाम तुझे. आम्हा नकळे, आम्हा नकळे ज्ञान, आम्हा नकळे ज्ञान, नकळे पुराण, वेदांचे वचन नकळे आम्हा, आम्हा नकळे ज्ञान, आम्हा नकळे ज्ञान, आम्हा नकळे ज्ञान, नकळे ज्ञान, नकळे ज्ञान.
पाहता प्रथम तुझ पाहता, प्रथम तुझ पाहता, जीव वेडावला, जीव वेडावला, जीव वेडावला, उचलून घेतले, उचलून घेतले निजरती मी तुला. प्रथम तुझ पाहता, प्रथम तुझ पाहता, पाहता प्रथम तुझ पाहता. स्पर्श होता तुझा विसरलो भान मी, स्पर्श होता तुझा विसरलो भान मी. स्पर्श होता, स्पर्श होता तुझा, स्पर्श होता तुझा विसरलो भान मी. धुंद श्वासातला प्राशिला गंध मी, धुंद श्वासातला प्राशिला गंध मी. नयन का देहाही, नयन का देही मिटून तू घेतला. प्रथम तुझ पाहता, प्रथम तुझ पाहता, पाहता, प्रथम तुझ पाहता. जागधुंदीतुनी मजशी जे धवा. कवळुनी तुझसी मी, कवळुनी तुझसी मी, चुंबिले ते दवा. धावता रथपती, धावता रथपती, पलभरी थांबला. प्रथम तुझ पाहता, प्रथम तुझ पाहता, जीव वेडावला, जीव वेडावला, उचलून घेतले निजरती.